प्रकाश मेहतांच्या राजीनाम्यावरनं विधान परिषदेमध्ये पुन्हा एकदा गोंधळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण विरोधकांची घोषणाबाजी आणि गदारोळ याच्यामुळे बारा वाजेपर्यंत विधान परिषद कामकाज तीनदा तहकूब करण्यात आलंय. मुख्यमंत्र्यांनी मोपलवारांना काल पदावरून दूर केल्यावर विरोधकांनी प्रकाश मेहतांच्या राजीनाम्याच्या मागणीवर जोर धरला. तर तिकडे विधान परिषदेमध्ये काल मुख्यमंत्र्यांनी चौकशी आधीच मेहतांना क्लीन चिट देऊन टाकली आहे.
ठिकाणी राजीनामा झाला पाहिजे सभापती. ज्या एक हजार कोटी रुपयाचा फायदा एका विकासाला कला करून देण्याच्या बाबतीमध्ये
तरी मेहतांचा ताडदेव मिलच्या झोपू योजनेचा विषय गंभीर असल्यामुळे सरकारने त्यांचा राजीनामा घ्यायलाच हवा, अन्यथा आपण सभागृह चालू देणार नाही, असा इशारा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दिलाय.
पाच हजार कोटी सभापती महोदय, आणि ते एक प्रकरण नाही सभापती महोदय, दुसरे तीन प्रकरण आले. म्हणून आमची विनंती सभापती महोदय, जोपर्यंत प्रकाश मेहतांचा या ठिकाणी राजीनामा झाला पाहिजे सभापती महोदय. ज्या एक हजार कोटी रुपयाचा फायदा एका विकासाला कला करून देण्याच्या बाबतीमध्ये सभापती महोदय, एक मंत्री पाच हजार कोटी सभापती महोदय, आणि ते एक प्रकरण नाही सभापती महोदय, दुसरे तीन प्रकरण आलेत. म्हणून आमची विनंती सभापती महोदय, जोपर्यंत सभापती महोदय या ठिकाणी प्रकाश मेहतांचा राजीनामा होत नाही, विशेष बैठक जरी असली सभापती महोदय, तरी या ठिकाणी सभापती महोदय सभागृहाचा आम्ही कामकाज चालू देणार नाही सभापती.
नाही नाही विरो नाही नाही विरोधी पक्षनेते आप, आपला आपला बोलण्यात.